तर जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Prajwal Thorve तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आलोय मी भिवंडी शहरामधल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराला भेट द्यायला. तर माझ्या मागे तुम्ही निसर्ग बघू शकता, एवढा भारी निसर्ग आहे ना इथे. मी रस येता येता रस्त्यामध्ये बघत होतो की बापरे बाप, पूर्ण गाव पूर्ण गावचं गाव जसं जसं असतं ना तसं तसं आहे. ते पण शहरापासून थोडंसं एक तासाच्या अंतरावरती आहे, पण तुम्ही नक्की यायला पाहिजे. आता मी मंदिरापाशी पोहोचलो आहे महाराजांच्या. तर तुम्हाला तिथून इथून जे मंदिराचा जो व्ह्यू आहे तो तुम्हाला पूर्ण सगळा दाखवतो. तर चला महाराजांच्या मंदिरामध्ये. तर या आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिराचा महादरवाजा. किती भारी वाटते ना. तर आपण इथून एंटर करूया आणि तुम्ही बघू शकता सुंदर असं मंदिर. तर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे मंदिर आहे त्याचा गाभारा बघू शकता तुम्ही, किती भारी वाटतंय. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बघितली, दोन मिनटं शांत झालो, भारी वाटलं बघून. आई जिजाऊ मातांची मूर्ती इथे बसवली आहे, सुंदर अशी मूर्ती आहे. आई तुळजा भवानीची मूर्ती इथे आहे. आणि छत्रपतींची मूर्ती बघून मला एकदम प्रसन्न वाटलं, काय सुंदर मूर्ती आहे. तर हे सर्व बघून मला घोषणा द्यायची इच्छा झाली.
पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. अरे तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती श्री संभाजी महाराज की, स्वराज्य रक्षक श्री छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता जिजाऊ माता की जय. भवानी.
छत्रपतीचा इतिहास इथे लिहिला आहे. छत्रपती शहाजीराजे भोसले यांची इथे प्रतिकृती लावली आहे. त्यांनी त्याच्या खाली माहिती लिहिली आहे, बट मी माहिती नाही दाखवते तुम्हाला, तिथले सर्व छायाचित्र दाखवतो. राजमाता जिजाऊ यांचं इथं छायाचित्र लावलं गेलं आहे, त्यांची माहिती इथे खाली लिहिली आहे. छत्रपतींचा जेव्हा जन्म झाला शिवनेरीवरती, तिथली छायाचित्र आहे. छत्रपतींना राजमाता गोष्टी सांगतानाचं छायाचित्र आहे.
छत्रपतींनी स्वराज्याची शपथ घेतली तिथले हे छायाचित्र आहे. आई भवानीनी जगदंब तलवार महाराजांना दिली शत्रूंचा नाश करण्यासाठी. संत तुकारामांची ही प्रतिकृती आहे. राजमाता छत्रपतींना गड कसे जिंकायचे, कसे काबीज करायचे ह्याची माहिती देताना छत्रपती जेव्हा लहान होते तेव्हा त्यांच्या सवंगड्यांसोबत स्वराज्याची स्थापना कशी करावी याचा याचा म्हणजे प्लॅनिंग करताना छत्रपतींनी शेतीही केली, कारण कोणताही राजा रयतेशिवाय राजा होऊ शकत नाही हे त्यांना माहीत होतं. प्रतापगडच्या पायथ्याशी जो वध केला त्याचे छायाचित्र आहेत. दोन्ही छायाचित्र त्यातलीच आहेत. एक राक्षस आला होता स्वराज्यामध्ये, त्याला त्यांनी फाडलं. ही काही कट्यार आहेत, कट्यारांच्या पद्धती आहेत, तिथे त्यांनी लावलेल्या आहेत. खूप भारी आहे सर्व पाहण्यासारखं. पूर्ण इतिहास महाराजांचा, या कट्यारांच्या पद्धती, ज्या शस्त्राचा वापर महाराजांनी केला ते म्हणजे वाघनख, जे की गुप्त शस्त्र आहे हातातलं, जे की चाकू असतात, गुप्ती जसं असं म्हणतात, त्यातल्या काही पद्धती आहेत यात, ज्यात तिथे लावल्या गेल्या आहेत. लोकांना कळावं की महाराजांची शस्त्र कोणती होती, महाराजांचे जे सुभेदार होते, सैनिक होते, मावळे होते, ते कोणत्या प्रकारचे शस्त्र यूज करत होते ते दाखवलं गेलं इथे. वेगवेगळ्या तलवारी, त्यांचीच माहिती, किती साली बनवलं गेलं, की कोण कशासाठी ते वापरतात, त्यांच्या वेगवेगळ्या मुठी, कशा प्रकारची त्यावेळेस शस्त्र होती. फादर ऑफ इंडियन नेव्ही त्याचं जे छायाचित्र तिथे लावलं गेलं आहे. छत्रपतींना शिवा काशीद यांनी पन्हाळ्याच्या वेढ्यातून मुक्त केलं होतं आणि ते पण छत्रपती शिवाजी महाराजांचं वेश धारण करून, त्याचंही छायाचित्र आहे. पुढे बाजीप्रभूंनी पावनखिंड लढली आणि ती खिंड पावन झाली म्हणून त्याला पावनखिंड म्हटलं जातं, असे छायाचित्र आहे. ते तिथं माहिती दिली आहे खाली. छत्रपतींनी शाहिस्तेखानाची बोटे कापली, त्याचं छायाचित्र आहे. खूप छायाचित्र इथे लावले गेले आहेत. बघण्यासारखं दृश्य आहे इथे. म्युझियम बनवलं आहे महाराजांचं असं बघायला गेलं तर. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यातून जी सुटका झाली ती पण त्याचं दृश्य आहे. आणि लढाईचं इथे दृश्य आहे छोटंसं.
तानाजी मालुसरे यांनी कोंढाणा जिंकला तेव्हा त्यांची जी घोरपड होती ती त्यांनी गडावरती चढवली आणि नंतर ते मागून चढले, तसं ते दृश्य आहे. महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांनी जी तुलना केली होती त्याचं दृश्य. वेगवेगळे हत्यारे इथं लावले गेले आहेत, शस्त्र इथं लावले गेले आहेत, ते बघितलं पाहिजे. छोट्या छोट्या मुलांना हे कळायला पाहिजे. भाले, चिलखत जे छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडच्या पायथ्याशी जो नराधम आला होता त्याला मारण्यासाठी घातलं होतं, त्याच्यापासून वाचण्यासाठी घाल घातलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज आणि हिरोजी बांदुलकर त्यांचं हे दृश्य आहे. मुघल जे शरण आले होते त्यांचं हे दृश्य आहे. असे खूप सारे दृश्य तुम्हाला बघायला भेटते इथे गेल्यावरती. महाराजांचा इतिहास कळेल. हंबीरराव मोहिते त्यांची प्रतिकृती तिथे लावली गेली आहे. सं छत्रपती शिवाजी महाराज यांचा आहा आहार या गोष्टी, येसाजी कंक यांचा हा ह्यांचं हे दृश्य आहे. त्यांनी हत्तीची सोंड कापली होती. हिरकणी जी की आपल्या बाळासाठी अख्खा गड उतरून खाली आली होती. कोंडाजी फर्जंद त्यांच्या सवंगड्यांसकट लढाई करताना जात होते तेव्हाचं हे छायाचित्र आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो राज्याभिषेक झाला रायगडावरती तेव्हाचं जे आनंदाचं वातावरण होतं तिथलं हे छायाचित्र. आणि हे छायाचित्र म्हणजे प्रत्येक मराठी माणसाच्या घरात असलेलं फोटो प्रतिकृती म्हणजेच महाराजांचा राज्याभिषेक सोहळा तेव्हाचं हे छायाचित्र प्रत्येक मराठी माणसाच्या घरात असतं, तेही तिथे लावलं गेलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी सिंहाचा जबडा फाडून त्याचे दात मोडले होते, त्याचं छायाचित्र आहे. मित्रांनो, अचानक पावसाचं वातावरण झालं इथं आल्यावरती आणि पाऊस पण यायला लागला. खूप अन म्हणजे काळोख झालं इथे. पण एक सांगतोय मी की किती संकट येऊ द्या, कितीही काही होऊ द्या, माझ्या राजांचा, आपल्या राजांचा आणि आपल्या स्वाभिमानाचा जो भगवा आहे तो असाच नेहमी फडकत राहिला पाहिजे. म्हणजे कितीही काही होऊ द्या तो फडकणार. हे बघून मला एवढा आनंद झाला आहे ना, काय सांगू तुम्हाला. खूप एवढा म्हणजे पाऊस आला आहे, ते झेंडे पूर्ण असे ओले झाले असतील आणि इथे जी हवा चालू आहे तरी पण ते फडकत आहेत. माझ्या मागे बघा तुम्ही, हेच आहे आमच्या शिवरायांचं कर्तृत्व. म्हणजे जे त्यांनी केलंय ना, म्हणजे काय आमची लेवलच नाही त्याची. मी.
आणि मी ज्या देवाला मानतो त्यांची प्रतिकृती इथे आहे, महादेव. मी खूप मानतो. सो हे बघून अजून मला आनंद झाला. तुम्ही बघू शकता, मी जसं पहिल्यांदा सांगितलं की पूर्ण निसर्गमय वातावरण आहे, सो खूपच भारी वाटतं. तर मित्रांनो, आज आपण बघितलं छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. तर खूपच भारी मंदिर आहे. माझं मी असं गेलो आतमध्ये आणि मला असं एकदम वेगळं काहीतरी वाटलं की भाई का कुठं आलोय आपण, नास म्हणजे काय बोलतात, निसर्गाच्या सानिध्यात बांधलेलं ते मंदिर आहे. कारण आजूबाजूला पूर्ण शेती वगैरे, गाव गाव वगैरे, आणि त्याच्यामध्ये ते असं एकदम मोठ्याच्या मोठं मंदिर, म्हणजे भारी वाटलं जाऊन. तर तो माझ्या आईला पण घेऊन गेलो होतो, तिला पण खूप भारी वाटलं. तिला ट्रॅव्हलिंगचा थोडा त्रास होतो, पण तिथे गेल्यावरती ती पण असं प्रसन्न, तिला एकदम प्रसन्न वाटलं, कुठे आलो आपण, असं भारी तिने फोटोज वगैरे काढले, मस्त वाटलं एकदम. माझं जायचं खूप प्लॅनिंग होतं पहिल्यापासूनच आणि मी जाऊन आलो आज. कारण कसं असतं माहिती आहे, मला खूप आज आनंद झाला, कारण मला खूप दिवसापासूनचं प्लॅनिंग होतं आणि माझ्या मित्रांना पण सांगत होतो की चला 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 की आपण जाऊया बघूया, तर पण कॅन्सल होत होतं. काय म्हणजे बोलूच काय की प्रत्येक वेळी कॅन्सल. तर मग झालं एकदा तर ठरलं आणि गेलो तिथे. बोलतात ना की म्हणजे असं एखाद्या मुलाला एखादी गोष्ट पाहिजे आणि त्याच्या आईवडील एकदम अचानक त्याच्या हातात आणून देतात ती गोष्ट खूप दिवसानंतर किंवा असं त्याला थोडंसं हे करून. तर मग तसं होतं माझं की खूप दिवसापासून जायचं होतं आणि अचानक मी तिथे गेलो आणि मला असं एकदम आनंद झाला. आणि खूप एक तासाचं ट्रॅव्हलिंग आहे इथून, म्हणजे माझ्या इथून मुलुंडमधून, पण असं बोर झालं होतं जाताना. पण अचानक तिथे गेलो आणि असं बघितल्यानंतर मला असं प्रसन्न वाटलं एकदम, कुठे आलो आपण वगैरे असं भारी वाटलं. पण तिथे गेल्यावरती एक गोष्ट जाणवली की आपल्या महाराजांचे गडकिल्ले, महाराजांचे गडकिल्ले एवढे भारी आहेत ना, फक्त ते कसं झालंय आपण जपत नाहीये, आपण खूप दुर्लक्ष करतो त्या गोष्टींकडे. आपला इतिहास आपण जपला पाहिजे. माझ्या सरकारकडे एकच विनंती आहे की महाराजांचे गडकिल्ले तेवढे जपा, त्यांची दुरुस्ती करा. कारण तर जर ते असतील ना तर महाराजांचा इतिहास आहे ना असा जपून राहील. आणि मी सरकारलाच विनंती करत नाही, मी प्रत्येक लोकांना जिथे जिथे पर्यटनाला जातात ते लोक, तिथे प्लॅस्टिक वगैरे टाकू नका, दगडांवरती असं काही लिहू नका. कारण आपल्या महाराजांनी एवढं केलंय, त्यांचं ते अस्तित्व आहे. सो माझी एवढीच विनंती आहे की जपा सगळ्या गोष्टी, आपला इतिहास जपला पाहिजे. कारण महाराज असं समजा की महाराज अजून पण आपल्यात आहेत. महाराजांचे विचार जपा.
तर एवढंच सांगतो. तर अशा व्लॉगसाठी माझं माझे व्लॉग बघत जा. अशा अशाच गोष्टी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि आज एकच बोलूयात, जय शिवराय, जय जिजाऊ. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर चला.